नमस्कार, मी सुषमा फडके. आपले जी.ए. या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या काजळमाया या संग्रहातील प्रदक्षिणा या कथेचा सातवा आणि शेवटचा भाग. शांताक्का बिन नजरेच्या डोळ्यांनी सरळ समोर पाहत कितीतरी वेळ स्तब्ध बसल्या होत्या. समोरच्या टेबलावरच्या उदबत्ती उदबत्त्या बोटांच्या पेरा एवढ्या होऊन विझत आल्या होत्या, पण अद्याप त्यातून तलम धुराच्या रेघोट्या उमटत होत्या. त्याच्यामध्ये फुलांचा शिळा ढीग, त्यांच्या वेटोळ्यामधून फणा उभारल्याप्रमाणे उग्र चेहरा, न मिटणारे सदैव जागे डोळे. शांताक्कांचे डोळे त्यावर खिळून होते, पण ते ओठ आता हलत असल्याचा त्यांना एक दोनदा भास झाला आणि त्यांना एकदम कुणीतरी हलवल्याप्रमाणे त्या भानावर आल्या. त्यांच्या नजरेत जाग आली. तोच ते ओठ हलत म्हणाले, पण माझं कोण ऐकून घेणार? शांताक्कांच्या अंगावरून थंडगार काटा चमकून गेला आणि त्या ताडकन उठून उभ्या राहिल्या. आबाजी, आबाजी असं म्हणत त्या घाईघाईने आत गेल्या आणि भेदरलेल्या डोळ्यांनी इकडे तिकडे पाहू लागल्या. पण त्या ठिकाणी कामं आटपून जायला निघालेली सखू आणि सीताराम ही दोघंच होती. आबाजी गेले की मगाशी, सीताराम म्हणाला. पण मी आत्ता त्यांचं बोलणं स्पष्ट ऐकलं, घोगऱ्या आवाजात शांताक्का आग्रहानं म्हणाल्या. सीताराम एकदम वरमला आणि खजील चेहऱ्यानं त्यांच्याकडे पाहू लागला. मीच त्यांची नक्कल करीत बोललो, चुकलं माझं, तो म्हणाला. शांताक्का तिथेच क्षणभर थांबल्या, पण अंगभर पसरलेली भीती अद्याप ओसरली नव्हती. सखूने ताट वाढून वाट्या, पाण्याचा तांब्या याची तयारी केली आणि म्हटलं, तुम्ही जेवण आटपून घ्या, संध्याकाळी येईन मी. दार चांगलं लावून घ्या हा आतून. शांताक्कांनी निर्जीवपणे मान हलवली. सीताराम आणि सखू मागील दाराने निघून गेल्यावर त्या परसात आल्या. विहीर, विहिरीचा कट्टा, त्याच्या शेजारी कडेवर मुले बाळगणाऱ्या स्त्रीप्रमाणे दिसणारे दोन तीन फणस लटकत असलेले ते झाड, कोरांटी, बेलासारखीच दिसणारी पण बेल नसेल तरच शिवप्रिय होणारी निरगुडी. काचेवरून प्रतिबिंब सरकल्याप्रमाणे चित्र डोळ्यासमोरून सरकली आणि शांताक्का दार लावून आत आल्या. स्वयंपाकघर.
चुलीपुढे संगमरवरी तुकड्यांनी बसवलेलं शुभ्र स्वस्तिक, कोपऱ्यात देव्हारा, संपुटात ठेवलेला गुळगुळीत पारदर्शक बाण, माहेरून आणलेला एक बाळकृष्ण, त्याच्या शेजारी आबाजींनी ठेवलेले पैसे आणि किल्ल्या. त्यांनी स्वयंपाकघराचे दार ओढून घेतलं. माझघर. भिंतीवर रविवर्म्याची जुनी चित्र, लक्ष्मीच्या चित्रावरची गंधगोळ्या वाळवून त्यांनी केलेला हार, त्यांनी केलेला दारावर असलेला मोरामोराचा मणी आणि काचेच्या नळ्या लावून बनवलेला पडदा, एक मोठा आरसा, त्याला हजार चेहरे, पण कसलीच स्मृती नाही. माझघराला चेहरा नाही, पण आठवणींनी ते भरलं आहे. खिडकीत शिसवी लाकडाची फणेरी पेटी, आईची. जिना, वरच्या बाजूला दादासाहेबांचं जग, जिन्याखाली आबाजींची लहान खोली, तिथं एक चटई हंतरली होती आणि कोपऱ्यात कंदिला शेजारी वर्तमानपत्राचं कव्हर घातलेलं मनाच्या श्लोकांचं छोटं पुस्तक पडलेलं होतं. दादासाहेबांनी ते आबाजींना दिलं होतं, पण आबाजींनी ते नेलं नाही. शांताक्कांनी ती खोली लावून घेतली आणि माझघराचा दरवाजा बंद करून त्या परत पहिल्या सोफ्यावर आल्या. शांताक्कांनी आयुष्यातील घरपण सोप्या सोप्यानं काढून टाकलं. आपलं घर पण माझं नव्हे. घरात मला काही दिलं नाही आणि मी त्याला काही दिलं नाही. पण एका शब्दानं, पण एका शून्यात आणखी एक शून्य याप्रमाणे आपण एकत्र अनेक वर्ष राहिलो. तीस वर्षांचे दिवस अंगावरून ओघळून गेले, पण देणे घेणे राहावे असे व्यवहारच झाले नाहीत. सुखाचं एक जाऊ दे, ते क्षणभंगुरच असतं, पण दुःख देखील एक एक विझून गेली. सुखदुःखाची काहीच बाकी न राहण्यासारखे क्षुद्र आयुष्य शेवटी आपल्या वाट्याला आलं. या विचाराने शांताक्का सुन्न झाल्या आणि अर्धवर्तुळा समोरील खुर्ची त्या पूर्ण पुतळ्यासारखा निश्चल बसून राहिल्या. श्रोते हो, प्रदक्षिणा कथा इथेच संपली. आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅटबॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया न विसरता लिहा, आम्ही त्यांच्या प्रतीक्षेत आहोत. आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.